चलो तो, अरे तुम्हें क्या हुआ?
अरे मैम, इसको क्या हुआ?
किसको दिखा, क्या हुआ इसको? मैं डॉक्टर भी हो गया. अरे, इसको क्या हुआ?
अरे, मैंने उसको रुमाल बांधा था. अरे, उसको रुमाल बांधा था मैंने. हाँ, ले लो, ले लो उसको रुमाल बांध. और एक दिन ठीक हो जाएंगी मैम. मैम, मैं कभी ठीक होएंगी?
क्या हुआ?
अरे उठो बहन.
नहीं उठ रही है. डॉक्टर के पास लेके जाते हैं. अरे, मैं डॉक्टर है.
डॉक्टर, मेरे बहन को क्या हुआ, देख के देना.
ठीक.
उठ के नहीं लियो.
हाँ, पैर नीचे उधर करो. इसको ऑक्सीजन ये क्यों लगाया आपने? ये आपके हाथ में.
अरे उसको चोट लगी है. अरे, उसके हाथ को भी लगाए.
ठीक है, तो उसको मैं देखती हूँ क्या हुआ. आप पहले उधर जाके बैठो, उधर. आप इधर नहीं आ सकते.
अरे, इसको भी क्या हुआ? अरे बेटा, अरे बेटा उठो. अरे बेटा, तुमको क्या हुआ? अरे बेटा उठो. अरे, तुमको क्या हुआ? अरे उठो. अरे डॉक्टर, इनको क्या हुआ?
क्या पता, अभी देखती हूँ मैं इसको. ऑक्सीजन लगा रही हूँ मैं.
चला, दिद्यांचा यो चाललाय. चला म्हणला.
एक, दो, तीन, चार, पाँच और छः. दे पेन. चलो, ABCD लिखती हूँ मैं. सारे के सारे don't like करो. लिखो ये सब, सब लिखो. ये लिख, लिख, सब लिख. और वो जिस जिसने नहीं लिखा होगा उसको मार पड़ेगी.
A B C B.
क्या कर रही हो तुम? प्रमिला, क्या कर रही हो? नीचे अच्छे से बैठो.
F I F, A for apple, B for ball.
तुम्हारे मम्मी को फोन करती हूँ मैं अब.
C for For ball, C for cat, D for dog, Animal.
तुम्हारी मम्मी बोल रही है. नीचे आ तू.
Elephant.
किस किस, मैं 5 ही मिनट में बाहर बाहर से अंदर आती हूँ. श्रेया, तुम नाम लिख सकते हो. कौन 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 बात कर रहा था? तू बात कर रही थी? क्यों क्यों बात कर रही थी? क्यों क्यों बात कर रही थी?
नहीं, बच्चे को मार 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 नहीं करती.
इस श्रेया मॉनिटर है, वो बताएगी कि कौन कौन बात कर रहा है. ये भी कर रहा था बात. दिखा इसको यहाँ.
नहीं, नहीं.
तुझे मारू फिर मैं? हाथ दिखा.
हाँ, लिखो. कोई घर क्यों नहीं आए? दोनों घर नहीं आए अभी तो. कभी आएंगे? रात हो गई अब.
अरे, उसको तोड़ने से बहुत डर लगता है और मेरे पास तो
दीदीला किती बच्चे आहेत?
चार.
हा दीदी, हे ती डोळ्याला लागेल गाडीचं.
पैसे क्यों चाहिए?
आणि मोठ्याने बोला, ऐकायला आलं पाहिजे.
Thank you. तुम्हें सच्ची सच्ची बहन. अरे, तो 5 रुपये.
दिखा. 5, 3 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये. चुपचाप ये ले ले.
अरे, ये तो 5 रुपए भी नहीं है.
फिर मेरे सारे का सारे काम कर लेगा. ये उठा के उधर रख. देख, उधर ये उधर रख.
क्यों?
फिर तेरे को पैसे मिलेंगे
हाय.
ये पर्स देख, उस डब्बे में डाल के आ. ये टीवी के पास रख, धीरे दे.
काय करताय दिदा? कुठं चालली?
और वो गाड़ी उधर रख.
क्यों?
रख, फिर पैसे मिलेंगे.
तुम तो सारा काम करा रही है ना?
हाँ, फिर पैसे भी चाहिए ना मुझे इतने सारे. रख दे वो उधर रख, फिर तेरे को इतने सारे पैसे मिलेंगे. चल उधर रख, उधर जाके. ये ले तेरे पैसे, ये ले, ये पकड़, ये पकड़, ये पकड़ और
हा हा होय.
Thank you दीदी.
ते रोज रविवारचं जाते जाती.
जरावर जाते.
हा.
जाते का कांता तू? या स्नेहल, जाते का बाजाराला? जा ना कांता संग. अगे काय कांता ते चाललेत की. कांता आणि ते चालले प्रणव.
हाय हाय आता ते.
हा.
हाय आता.
निघालेत का आता, का थोड्या वेळ जाणार आहेत?
नाही, आता जाणार आहे. थांबायला सांगू का?
नाही, थांब दे. तिथं ठरवू दे आधी, तिथं आवरलंय का. जाते का तू? येईन का वजं घेऊन येता येईन का तुला? हा.
कांदे मिरच्या लागतात.
फक्त कांदे आणि मिरची आणणार काय?
नाही.
हा, मग?
बाकी काय भाजी असेल?
पैसे आहेत का पण तुझे?
पैसे येते की, पैसे घ्यायला काय तावा, पण वजन नाही मग तेवढं सगळं बाजार. मग रविवारच्या बाजार भाजीपाला आणायसाठी पाठवते, कांदे लसणाचं नाही मला काय पडलं.
जाते की.
हं? कारण ते गाडी बिडी नाही, चालतच घेऊन येते ना.
चालत.
मग काय करणार तर?
मग थांबू का?
हा.
थांबू का नको?
विशाला विचार, जाऊ का म्हणा बाजारात.
चल, हम मार्केट आ गए. रुकते, तू इधर ही 5 मिनट रुक, मैं खिलौने लेना है तेरे को? 5 मिनट उसको नींद आ रही है, पकड़.
अरे आपका
हा, छान.
तिकडचं खुलंच आहे.
अरे, त्याचं नाही विषय काय दिदा, नाड्या बांधत्या दिदी. ए, ते पडदा लाव, पडदा लाव त्याला. शाव, पडदा लाव का तू?
एकदम छोटी बच्ची लगी हो.
हा.
छोटी बच्ची लगी है.
आणि मग तू छोटीच आहे की मग का मोठी आहे का तू? बघ आता हे पोरगी, मैं एकदम छोटी बच्ची लग रही हो. मग तू छोटी आहे का मोठी आहे?
बस का.
मोठी. किती वर्षाची आहे तू? किती वर्षाची आहे?
ते तुम्हाला जेवण चालणार का? तो जेवण चालणार का?
हाताने खायचं, हाताने. दीदीला कोण चारतं जेवण? दीदी, तुला कोण जेवण चारतं ग?
मी.
आ, तूच खाते ना हाताने? काय खाते तू रोज जेवण? काय खाते? भाजी, चपाती सगळं खाते ना? तिखट खाते ना तू?
हा.
हा, ही खात नाही बघ भाजी चपाती, हिला सांग, डोळ्याला लागत ती. तू शाळेत कितीला गेली दीदी?
कोण?
तू.
मी?
हा.
तिसरी.
तिसरीला. आणि तू कितीला आहे दीदी? तुझं सांग.
पाचवीला.
पाचवी. <laughs> बघा, तिची दीदी तिसरीला आहे आणि ती पाचवीला आहे. अरे दीदी, पाचवीला नाही तू.
सातवीला आहे मी.
आ?
LKG ला आहे काही?
आ?
LKG ला आहे.
हा.
LKGला.
हा, LKGला आहे म्हणायचं मी. डायरेक्ट पाचवीला. परीक्षा कधी आहे तुमची?
हे खुलत नाही.
त्याचा काय विषय नाही. इथलं दिसत दीदी, इथलं दिसतंय का? त्याचं काय नसतं. आता दिवसा आता मच्छर असतात का? असं येडे करी करते का तू? तू काय काय कशी बसत होती तू? म्हणून तुला लगेच घालायला नाही. अशी छोटी म्हणून घालायला लावली लगेच.
अरे, त्यांनी सगळं ते मला पाय करणं.
अशीच करते ही पोरगी, काय करायचं? खाली ओढ, इकडे इकडे. टाचपर्यंत घालायचं का? ओढ. टाचपर्यंत घालायचं का? टाचपर्यंत. सॉक्स कुठे येतं सॉक्स?
है ना.
तो माझं बी तसंच आहे.
बघ दीदी, घेवडी म्हणजे दीदी असं तसंच करते. अगं ती काय करते, ती म्हणते एकदम खालीपर्यंत पाहिजे म्हणते. रस्ता झाडला पाहिजे आहे ना? आहे का ना दीदी? रस्ता झाडला पाहिजे ना? अरे तसं कशासाठी पाहिजे माहिती आहे का? ते पैंजण दिसतं म्हणून साठी. दीदी तिकडे तरी सॉक्स घाल. धर गं, दीदा. धर ये. हे घे, हे घाल.
कोणते सॉक्स आहे?
हा, नवीन आहे.
ब्लू घेऊन आले.
नवीन आहे, घाल ग बाबा तिला.
Light blue.
अरे लाईट ब्लू आता कुठे आहे माहित नाही. हे घाल ना तिथे. हे छान आहेत म्हणा, हे घाल, हे घाल म्हणा, मी जाते.
ओके, घाल, नाही तर मी जाते. जाऊ दे घरी.
काय बाबा, कालवा कालवा.
नाही. असली पॅन्ट आहे माझ्याकडे.
हा, घाल ती घाल, चल ये इकडं. घाल ग तिला ती पॅन्ट. ती घाल लगेच, ती काढून घाल. ही लय पोरगी आगाव, तिला नाही आवडत काही.
चलो, क्लास स्टार्ट करते. अभी आ रही है तू? बैठ जा जल्दी क्लास में. आज लेट क्यों आई तूने? तू हाथ आगे कर. वो देखा.
होमवर्क किया है मैंने.
बता मुझे. बैठ जाओ अभी. आगे से लेट मत करना. फीस आई है तेरी. चलो, वन टू बोल, वन टू बोल जल्दी.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 14.
13, 14. हाथ दिखा, दिखा.
14, 15, 17.
15, 16, 17, 18, 19, 20, 21. वो जाने दे, ABCD बोल.
A, B, C, D, F, I, J, L, M, P, Q, R.
ऐसा नहीं बोलते, ऐसा बोल. A for apple, B for ball, ऐसा बोल.
A for apple, B for ball, C for cat, D for dog.
E for
मिरच्या बिरच्या नाही टाकायच्या ते. काय करते तू?
F for fish.
काय करते या?
इंग्लिश है. हाथ आगे कर.
तेल ठेवलं का?
यहाँ यहाँ.
अगं, आता ते बोलवाय बिलवाय येते ना तुला.
देख, मेरे पास वैसी पैंट है.
आता येते ना त्या.
देख, मेरे पास ये पैंट है.
तेल कसं तापाय ठेवलं? अजून निवडून घ्यावा चाळून चांगलं.
मुझको दे दूंगी कल.
तेल आधीच तापाय ठेवलं वे.
नहीं, जाने दे अब. चल नीचे, मैं कल पहन के आऊंगी. तू भी वो कल पहन के वो पैंट. चल अब नीचे.
ये
ऊपर भाग.
तेलाचा पुडा फोडलेला किती तेल आहे?
हाथ आगे कर, हाथ आगे कर. तुम्हारे मम्मी का अभी फोन करके बोलते. हेलो, हाँ, स्कूल में आ जाओ.
तुला जास्त नाही हे करायचं, थोडं थोडं टाकून कर.
टीचर का फोन आया था तेरे. हाँ, अभी तो घर आएगी.
तेल चांगलं तापू द्यायचं.
बच्चों, छुट्टी खत्म हो गई. आज तेरे टीचर का फोन आया था. क्यों?
ऐक ना.
क्या होमवर्क क्यों नहीं?
आता ते पोहे तळून घे आधी, मी येते मग.
जा रही हूँ घर.
मैंने होमवर्क किया है.
पोहे तळून घे.
टीचर का फोन क्यों आया था मेरे को? तूने
पोहे तळले ना, शेंगदाणे तळून घे, डाळ बी तळून घे.
क्यों मस्ती कर तू?
मुझको खेल
आणि नंतर मग इकडं मिक्स करायचं.
क्यों मस्ती कर?
त्या पोह्यामध्ये मसाला टाकायचा, थोडं मीठ.
छुट्टी इसलिए भाग मत तुझे. नीचे आ.
म्हणजे शेंगदाणे डाळ मिक्स करायची.
स्कूल निकल, स्कूल निकल, स्कूल निकल.
म्हणजे मसाला टाक चिवड्याचा.
चलो बच्चों, स्कूल आ जाओ सब. A for apple, B
आधी एक दोन टाकून बघा, टाकलं की वर आलं पाहिजे, नाही तर ते कडक होते तो.
Ball, C for cat. तुम इधर पीछे क्यों बैठी हो? इधर आ, इधर आ बैठ.
ये देखो मिस, मैंने होमवर्क किया है.
लिखा, सब कुछ भी लिखा है. ABCD लिखने को बोली थी, बोली, लिखी? यार, क्या करते हो बच्चों के लिए?
A B C D.
यहाँ क्या होमवर्क करती है कि तू रोज? ये इसलिए बोल रहे थे सर कि आपकी क्लास में से एक लड़की यहाँ आती है और रोज परेशान परेशान करती है किसी का किसी आपको. चल इधर आ, इधर.
A B
पूरा क्लास के सामने तुम्हारी मम्मी को बुलाऊंगी मैं.
A B C
hello, हाँ, जल्दी आ यहाँ. इधर बैठ.
D F.
हाँ जी, ये क्या जा रही है? अरे, उसको पकड़ो, वो जा रही है.
ए ए, इकडे ये. असं पळतात का? इकडे चालेल. जा तिकडे पळ. तसं नाही करायचं.
करके दिखा.
ए दीदी.
पडशील. जा तिकडे, जा जा जा, जा पळ. असं पळायचं नाही. शाळेत अशीच पळते का तू? होय. दरवाजा लावलाय का बघ, कडी लावली का बघ, खालची कडी लाव. दीदी, दरवाजा ढकलू नको हा. दिदा, दरवाजा ढकलू नको. ए अरे, असं काय खेळताय तुम्ही?
वरती बसा.
मग त्याला तिला दे वेगळं.
कोणाला?
तुम्ही दोघं खावा ना.
नको.
तेवढंच आहे.
ए ए, ह्यातलं घे.
नको.
का ग? अगं थोडंसं खा ना हिच्या संग. बर, तिला चार मग. <laughs> ती तिला चार. हा, ए प्लेटन.
चाहिए तुझे पैसे? अब पूरे घर का सामान इधर रखना।
क्यों?
देख कितना पसारा हो गया इधर. उस गन को यहाँ रख.
धर गं दीदी, तिला चारा.
ए, खा ना थोडंसं तू. दे अजून भात देऊ का? अजून दे पोहे दे दे. इथे ठेवते झाल्या घे. खा ना ग तू. दिदे, शाहू, खा ना थोडंसं. काय नाही, थोडं खा घे. थोडं खा, थोडा.
काय नाही खात.
बस, दिदी आली, दिदी हातून खायचं म्हणते आज जेवायला. सांग ना मला, दीदी चारती काय, बोल ना.
ती चालती. शेंगदाणा.
उन्हात नको जाऊ, इथं सावली आहे, इथं खेळ ना. तिकडे काय उन्हात? हम्म? उन्हात खेळायचे. झाडात जाते का ते झाडावरती बसायला? ते झाडात जाते का? सावली तो तिकडे जावली आतमध्ये. हो बघ, कसली मस्त सावली आहे. थंड आहे, गारवा. जाऊ जाव. या या या, खाली जाऊ नको. बोल बोल, या या या, बोलव ना त्यांना.
छोटेतले बाबा.
आ?
छोटेतले.
नाही चावत बाबा ते, नाही चावत रे बाबा. ये इकडे चल, जाऊ नको तिकडं. काय करते तू?
चक्कर.
तू जेवले का? काय खाल्लं तू?
भात.
आणि?
आणि चिकन.
ए, चिकन नाही, फिश फिश, माशा, मछली मछली.
मछली.
हा, पडची ना. अहो, अशी पळती न मग पडती. अरे अरे म्हातारे, अयो, कोण चालतं का असं? म्हातारे आहे तू.
मछली चालती है.
मछली अशी चालती होय होय. ए, डान्स करून दाखव ना मला एक इथे. Cocoa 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 Cola, आगे पीछे लडकी सौ काय ग? हां, इथे इथे.
काने देख.
थोडं, हां हां हां.
एक कान देख, जबानी देख, मैंने आग लगा देख, हाथ से एक बत्ता देख, मीठा मीठे पानी देख, ऊपर जाके नीचे जाके ऊपर जाके डाल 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 के जाके अंदर रख के Coca Cola, Coca Cola, Coca Cola, आगे पीछे से ठंडा Cola, Coca Cola, Coca Cola, Coca Cola.
झालं. दुसरं कोणतं येतं अजून? बाबीला दाखव ना, <coughs> बाबीला दाखव.
तोता उल, मैना उल, चप्पल उल.
हा. चप्पल उडते का?
हा, उडतीये.
दुसरं दुसरं म्हण हा.
मोठा.
काय?
पिल्लू. डुडू डुडू, मोठा डुडू आहे, मोठा, असा मोठा डुडू.
हो.
हा.
हा, म्हण आता, काय येतं तुला म्हण.
काजल लावणे आज, तसं नको बघू येते मला लाज, ते संग घेते लाज.
दिसते मी भारी राजा.
लाजा फोटो माझा कान, गुलाबी साडी आणि लाल लाल दिसतरी भारी, लाजा फोटो माझा कान.
अजून पुढचं गाणं दुसरं.
अलग फे अलग फे, तुमच्यासाठी मी एक नंबर, तुझी कंबर हे.
चार सिक्के सिक्के हाय तुझा डिंपल.
अजून?
तू डिंपल जे पाहिजे ते गिन ते गिन. पापी पाहिजे ना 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 ना, चुम्मा पाहिजे ना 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 ना, एकतीस.
थोडं मागं सर ना.
एकतीस.
लय मागं गेले आता, लय मागं गेले. अग दिदी आले, अग दिदी आले.
पाणी मारलंय ना तर मी पिऊन चालले.
वाळलं बा पाणी मारलेलं, सुक झालं. या ये इकडं. काय करते?
खेळती.
काय खेळती?
चकला मारती.
बकरं धरते का? बकरी धरती? धरती नको बाबा. या या, त्यांना बोला, बोला त्यांना. या या या.
या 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 या.
आले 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 आले. धर ना, हात लाव ना. जा हात लाव, काय नाही करत.
दिखाते में कोई कॉफी पी देगा तुम्हाला खोकर बरं हो जाएंगे.
नाही जायचं, सगळे नाही जायचे. अगं बंद कर ना. ऐका, मी म्हणलं बंद केलाय. अरे थांब तिथे, फोन पडतो असा नादा.
मी लहान व्हायची ना, स्कूलात नाही जायची.
का बरं?
लहान व्हायची तर.
लहान होती तेव्हा केवढी होती तू? किती वर्षाची, केवढी होती तू? हा, मग कशासाठी जात नव्हती मला सांग ना कारण. मग कधीपासून जायला लागली तू? हा, होय, कशी कधीपासून जायला लागली मग? काय करायची तू गेल्या शाळेत?
आता माझं असं तोंड आहे सर.
हा, आणि लहानपणी कसं होतं?
लहानपणी तर तोंड नाही होत.
कसं होतं लहानपणी? कशी करायची, कशी रडायची शाळेत? शाळेत कशी काय करायची तू? काय करायची शाळेत? बसत नव्हती ना शाळेत? काय करायची तू?
भागत होती सारखं.
कुठं भागत होती? कशी पळत होती दाखव बरं. कसं पप्पाने सोडून आल्यावर कशी पळायची? असे पळून यायचे. काय म्हणायची पप्पाला?
पप्पा, बंद करायचं ना, गेट बंद करून की झालं.
आ?
झालं, गेट बंद केली.
काय म्हणायची?
झालं, गेट बंद करते.
आ, नीट सांग की बाबा.
झालं, गेट बंद केली.
गेट बंद करून घे. गेट बंद करायचे होते होय ते. तुला सोडले गेट बंद करत होते, मग तू काय करायची?
ए.
हा?
मी गेट बंद करत होती.
तू म्हणजे ते लोक बंद करत असेल, तू उघडत होती ना? <laughs> आहे ना? हं.
नाही, मी बंद करत.
म्हणजे शाळेत नाही जायला बंद करत होते का बाहेर न गेट? मला नाही जायचं, बंद कर, बंद करायचे गेट. कसं बंद करायचे? असं बंद करायचे. काय म्हणायचे पप्पाला?
मैं नहीं जाऊंगी, नहीं जाऊंगी, मैं लहान हूँ.
इथं
रजाई लगा दी थी आज तो.
आ?
रजाई लगा दी थी आज तो.
हो, आतू लावून घ्यायची होय दरवाजा ती. हा, आणि कशी करायची तू?
किती वेळ दाखव ना. अशी रडायची तू? एवढी रडायची?
जा, जा, स्कूल जा.
कोण म्हणायचं असं? असं कोण म्हणायचं, जा जा स्कूल जा?
हा.
कोण म्हणायचं?
हा. मी लहान व्हायची ना, पप्पा मग बोलायच्या.
पप्पा बोलायचे? तुला रागवत होते पप्पा? नाही? आणि बाबा काय म्हणायचे?
मी लहान व्हायची ना बाबा मग चॉकलेटच नाही देत.
नव्हते देत होय. काय म्हणायचे बाबा?
ए चल, चुपचाप घर.
होय. आणि पप्पा द्यायचे का तुझे?
हम्म.
पप्पा काय म्हणायचे?
चॉकलेट धर.
हां, शाळेत जा असे म्हणायचे का? चॉकलेट घे पण शाळेत जा, काय म्हणायचे पप्पा? काय म्हणायचे?
आणि मैं खुश हो गया आणि गेली.
होय.
हा, आणि लपून लपून खाल्ली आणि तोंड धुतलं.
कुणाला लपवून खाल्ली?
टीचर बोलती दिली.
कुणाला?
टीचर दिली आणि लगेच मी बाहेर गेली ना, अख्खी खाल्ली.
होय. हा, म्हणजे टीचरला लपून तू चॉकलेट खाल्ली? आणि काय केलं खाल्ल्यावर?
आणि मग धुतलं आणि कासमध्ये गेली.
अरे बापरे, मग कुठं धुतला?
तिथं बाहेर नाही असत का सुसूला, तिथं हात धुतला आणि सुसू करून आली.
हे कोणी सांगितलं होतं तुला असं करायला?
टीचर बाहेर नाही असत का आमची?
हा.
आम्ही मला सुसू आली ना, बाहेर जाते मी.
होय, कोण येतं तुला?
मी अकेली जाते.
होय.
जा रही हूँ मैं.
कशाला?
जब तक तुम मेरे बच्चे को संभालो.
हाँ.
तब तक तुम मेरे बच्चे को
नहीं नहीं, बच्चे बच्चे भी मत दे हमारे पास. तू तेरे बच्चे का देख दे, जा उधर रख बच्चे, चल. तुम्हारे पास इधर दे, मेरे पास मत भेज. मुझे नहीं चाहिए ऐसे बच्चे बच्चे.
अरे तो बहुत सारे चॉकलेट नहीं मांग.
हा.
चॉकलेट नहीं मांग.
कुठे चालली तू? वाव, येणे बघू तुझी येणे बघू इकडे, येणे बघू इकडे, दिसत नाही मला. कोणती येणी घातली ही? बघू पाठीमागनं.
लाइट ब्लू ग्रीन आहे.
बघू, कोणची येणी आहे?
लाइट ब्लू.
अरे, लाईट ब्लू ग्रीन नाही, खजुरीनी, खजूर.
खजूर नाही.
खजुरीनी घातली बघ दीदीची खजुरीनी. हा, आवडली तुला? छान दिसतंय. बघू जरा, उठून डान्स करून दाखव की मग.
आई खाली चलते ते.
हा, नीट घेवडणे, उठ, नीट नीट घेवडणी, खाली लोळती या. छानपैकी मस्त डान्स कर की. रात्री कोणत्या गाण्यावर डान्स केला तर सकाळी दाखव ना करून मस्त. आता नटली तू, बघू, छान नाचती तू. थोडी बाजूला गाडी सार आणि थोडासा डान्स करू. इथं मध्ये मध्ये जा. हां सर मागं पूर्ण अखंड आली पाहिजे. हां, कर बरं, कसा आहे तो डान्स? गाणं म्हणून कर हा.
हे खाली.
जवानी दे मैंने.
मोठ्याने म्हण, मला ऐकायला पाहिजे. हां.
अरे असं जाते तुम्हाला.
हा.
असं झालं.
असाच आवाज आहे तुझा. वरडायला किती मोठा आवाज येतो. बाबाला वरडते ना? बाबाला कशी वरडती दाखव एकदा.
हे पानी देख, दबाने देख, मैंने आहा डोलानी देख, आके से मत्ता देख, बेटा बेटा पानी देख, ऊपर जाके नीचे जाके पजाना में जाके डाल डाके डाल डाके दादा के अंदर लाके को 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 को.
कुठं बघितलंय गाणं हे तिथे?
मोबाईल मध्ये.
होय, मी तर पहिल्यांदा तुझ्या तोंडूनच ऐकलं या. मलाच नाही माहिती एवढं पाठांतर झालं गाणं तुझ्या. आणि मग तुला डायलॉग पाठांतर करायला का नाही झाला? का तिथं उलट उलट तिथं रोज सांगत होते ना तुला, ते नाही पाठांतर झालं तुझ्याच्यानी? होय, हे असं हा, असलं पाठांतर होतं का?
पाठवत नाही.
शाळेचं काय होतं का नाही पाठांतर? काय होतं उलट सुलट? काय बोलायला होतं डायलॉग तुला? बोल बरं.
I am Sita.
हां, पुढं?
I am no Salman. My feeling devotional and distant.
कोण?
पप्पा, किंग जनक.
हां, आणि पुढं?
आणि काय ग नवला.
हा, नवला. काय ग नवला? हा, कोण नवला?
काय ग त्याचं नाव?
काय त्याचं नाव आता मला काय माहित ग?
माहिती काय ते.
काय ग नाव त्याचं? ना र र वर नाही, र वर.
लावा.
हा.
लावा.
राम कोण होता तुझा?
लामा.
लामा कोण होता?
लामा.
नवरा.
I llama.
मग आता हे तर जशी म्हणली आय मी जना सीतामय्या, मग तिथं का नाही तशी म्हणली? आज डायरेक्ट बापाचंच नाव सांगितलं आधी, सीतामय्या नंतर बोलली तू. हा, असं कसं टीव्हीचं मोबाईलचं कसं पाठांतर होतं बरं? आणि कोणतं गाणं पाठांतर झालंय तुला? दाखव.
Coco Cola Coco Coco Cola.
दुसरं.
I am.